स्वामी परमपूज्य पुंजाराम बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त तीन दिवसीय अखंड हरिनाम सप्ताहाचे मोठ्या उत्साहात आयोजन. परमपूज्य श्री सद्गुरू रंगनाथ बाबा सदानंद महाराज, गुरुवर्य चंदनराव बाबा, हरेराम बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने व स्वामी परमपूजनीय पुंजाराम बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त सच्चिदानंद उर्फ पुंजाराम महाराज मठ नावा, तालुका जिल्हा जालना येथे मठाचे मठाधिपती ह भ प विशाल महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक एकोणावीस बारा दोन हजार चोवीस ते दिनांक एकवीस बारा दोन हजार चोवीस या तीन दिवसीय अखंड हरिनाम सप्ताहाचे पंचक्रोशीतील भाविक भक्तांच्या वतीने मोठा उत्साहात आयोजन करण्यात आले आहे. सकाळी चार ते सहा काकड भजन, अकरा ते चार भोजन, सायंकाळी सहा ते सात हरिपाठ, सात ते आठ भोजन, रात्री आठ ते दहा या वेळेत. दिनांक एकोणावीस बारा दोन हजार चोवीस ह भ प भागवत महाराज पाटील. दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस रोजी ह भ प रामेश्वर महाराज गुंड. दिनांक एकवीस बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते बारा या वेळेत ह भ प डॉक्टर भगवान बाबा आनंदगडकर यांच्या अमृततुल्य वाणीतून कीर्तन होणार असून त्यानंतर महाप्रसाद होईल. तरी या तीन दिवसीय अखंड हरिनाम सप्ताहाचा अवश्य लाभ घ्यावा अशी विनंती मठाचे मठाधिपती विशाल उर्फ गोरक्ष महाराज यांनी केले आहे.